नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण साड्यांचे नवनवीन प्रकार, फॅब्रिकनुसार साड्या घेतल्या जातात. सध्या लेटेस्टमध्ये कोणत्या साड्या आहेत अस हे पाहूनच साड्या महिला खरेदी करतात. सध्या अशा लेटेस्टमध्ये खण साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. पण नवीन म्हणजे या खण साडीला पैठणी साडीची बॉर्डर बॉर्डर आहे, त्यामुळे ती साडी खूपच सुंदर व आकर्षक दिसत आहे. या साडीचे फॅब्रिक हे खूपच सुंदर व सॉफ्ट आहे. साडी घातल्यानंतर एकदम रिच व क्लासी दिसते. साडीचे बॉर्डर हे कॉन्ट्रास्ट असल्यामुळे साडीचा लुक हा खूपच अप्रतिम दिसत आहे. तुम्ही घातल्यानंतर ही साडी तुमच्या अंगावर खूपच सुंदर दिसते. तुम्ही ऑफिस वेअरसाठी सुद्धा अशा खण सॉफ्ट साड्या निवडू शकता. ही साडी दिसायला एकदम सुंदर आहे. जाड महिला असो किंवा स्लिम महिला असो, कोणत्याही महिलेला ही साडी खूपच सुंदर दिसते. गोऱ्या व सावळ्या महिलांसाठी हे कलर तर खूपच सुंदर आहेत. सध्या हे कलर खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये मिळेल. या साडीची पैठणी बॉर्डर असल्यामुळे साडी एकदम सुंदर व आकर्षक दिसत आहे. ही साडी दिसायला खूपच ब्युटिफुल आहे. साडीवर नथ डिझाईनचे ब्लाऊज असल्यामुळे साडी ही दिसायला खूपच ब्युटिफुल दिसत आहे. अशी साडी तुम्ही एखाद्या पारंपरिक कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या पूजाप्रसंगी तुम्ही घातला तर तुम्हाला खूपच सुंदर दिसते. पूर्वी राण्या महाराण्या अशा खणसाड्या वापरत असे, त्यांचा लुक हा एकदम राजेशाही दिसत असे. तुम्ही सुद्धा अशा खणसाड्या एखाद्या लग्नामध्ये घातलात तर तुमचा लुक हा खूपच ब्युटिफुल व राजेशाही थाटात दिसेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.